Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
मी आज तुम्हाला कुरडया असताना कुरडया, तर कुरडयांची भाजी करून दाखवते. कांदा कुरडई म्हणतात. तर त्यासाठी हे असे दोन कांदे घ्यायचे, हे असे दोन कांदे चिरून घ्यायचे. कुरडया पाण्यात भिजत टाकायचे अर्धा तास. आणि मग त्याला लागणारं साहित्य बघा, ही पाट्यावर वाटलेली मिरची, हिंग, मीठ आणि लसूण, इतकंच लागतं याला. असे कांदे बारीक करून घेतले मी. हे कुरडया बघा, हे अशा भिजत टाकल्या होत्या बघा मी, अर्धा तास भिजल्या त्या. आता त्या चाळणीत काढून घ्यायचं, पाणी नितरू द्यायचं, तोपर्यंत कांदा तळायला टाकून द्यायचं आणि कढई ठेवायची. याच्यात दोन पळ्या तेल टाकायचं, हा कांदा टाकून द्यायचा. तोपर्यंत लसूण ठेचून घ्यायचं. कांद्यामध्ये लसूण टाकायचं तळायला, कांद्याबरोबरच टाकून द्यायचं आणि एवढं मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ. तळू द्यायचा. कांदा तळून झाला. आता त्याच्यावर वाटलेली मिरची आणि हिंग टाकून द्यायचं. पाट्यावर वाटलेली मिरची मी आठ दिवसासाठी पाट्यावर वाटून वापरायला ठेवते. फ्रीजमध्ये ठेवले का छान राहते, पण वाटलेल्या मिरचीची टेस्ट वेगळीच असते. आता मिरची तळली गेली. आता हे कुरडायाचं टाकून द्यायचं.
याला कांदा कुरडई म्हणतात. खानदेशमध्ये भरपूर करतात. गावाकडे कसं रोज भाजीला काय ना काही प्रॉब्लेम असतो ना, त्यामुळे कांदा कुरडई सारखी करत राहतात आणि खायला खूप छान लागते. हा झाली भाजी बघा, छान झाली भाजी. याला कांदा कुरडई म्हणतात. सुंदर भाजी लागते ही खायला. हे बघा, मी कुरडईची भाजी करून दाखवली, खूप सुंदर लागते खायला. बाजरीची भाकर, ज्वारी, चपाती कशाबरोबरही खा, एकदम टेस्टी लागते आणि काही वेळ लागत नाही ही भाजी करायला. फक्त एकच का लक्षात ठेवायचं, याच्यात जिरं, हिंग, हळद काहीच टाकायचं नाही. हिंग टाकायचं फक्त, पण हळद बिळद टाकायची नाही. खूप सुंदर लागते, खाऊन बघा तुम्ही, टेस्ट करा आणि लाईक करा.
पूर्ण व्हिडिओ बघण्याबद्दल धन्यवाद.